करमाळ्याचे आमदार संजयमामा शिंदे यांना पराभवाला सामोरे जावे लागले. कोणत्याही पक्षाची उमेदवारी न घेतल्यामुळे त्यांना फटका बसला. सफरचंदाच्या चिन्हावर ते अपक्ष म्हणून लढले आणि पराभूत झाले. या मतदारसंघात शरद पवार यांनी नारायण आबा पाटील यांना उमेदवारी दिली. शरद पवार आणि मोहिते पाटलांनी महाविकास आघाडीची ताकद त्यांच्या पाठीमागे लावल्यामुळे ते विजयी झाले. महायुतीचे उमेदवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिग्विजय बागल यांच्यासाठी सभा झाली, मात्र याचा देखील काही उपयोग झाला नाही. ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांचा तब्बल 15,740 मतांनी पराभव झाला. नारायण आबा पाटील यांना 95,106 मते मिळाली, तर संजय मामा शिंदे यांना 79,366 मते मिळाली. शिवसेनेचे दिग्विजय बागल यांना 40,591 एवढ्या मतावर समाधान मानावे लागले. एकूणच माढ्यातून आमदार बबनराव शिंदे आणि करमाळ्यातून संजय मामा शिंदे यांच्या वर्चस्वाला यंदाच्या वेळी जोरदार तडा बसला आहे.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.